मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. राहता नगरपालिकेच्या निवडणुकीला जोरदार सुरुवात झाली आहे. राहता शहराची प्रचाराचं वारं जोरदार वाहू लागलंय. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील स्वतः मैदानात उतरलेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर, नगरसेवक पदाचे उमेदवार राहुल मुकुंदराव सदाफळ, पुष्पा प्रभाकर आरणे यांच्या प्रचारार्थ भव्य बैठक संपन्न झाली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या परिसरात नागरिकांच्या भेटीगाठी घेत नागरिकांचे प्रश्न समजून घेतले. या प्रचारादरम्यान डॉक्टर विखे पाटील यांनी नागरिकांशी थेट संवाद साधलाय. त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. समस्या सोडवण्यासाठी महायुतीचे उमेदवार कशा प्रकारे प्रयत्न करतील याबद्दल मार्गदर्शन केलं. डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रचारात एंट्री त्यांच्या सक्रिय सहभागामुळे महायुतीच्या प्रचाराला मोठं बळ मिळत आहे.
सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. राहत्याच्या विविध प्रश्नांवर सगळ्यांनी आपले आपले प्रश्न आता बहुतांश मांडलेले आहेत. हे सगळे प्रश्न कदाचित अगोदरही सुटले असते, ही ड्रेनेज लाईन कदाचित अगोदरही झाली असती, या रस्त्याच्या साईडचं पावसाचं पाणी काढण्याची लाईन अगोदरही झाली असती, पण दुर्दैवाने राहत्याच्या जनतेने त्या कालावधीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये उभा राहिलेल्या पॅनलचा पराभव केला. आपण तो पराभव अतिशय मोठ्या मनाने मान्य केला. राजकारणामध्ये आणि लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये कोणाचा तरी विजय होतो, कोणीतरी पराभूत होतो. मी स्वतः पराभूत झालो, तरी सुद्धा आपण खचलो नाही, कारण की आपल्याला कुठल्याही सत्तेची आवश्यकता नाही. आपण लोकांसाठी काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून राहता नगरपालिकेची सत्ता गेल्यावर पाच वर्षामध्ये जी भूमिगत गटार योजना पूर्ण होणार होती त्यामध्ये या पूर्ण पंधरा चारीपर्यंतच्या भूमिगत गटारीचं देखील नियोजन करता आलं असतं, पण तुम्ही आमचे हात बांधून टाकले. ती योजना आणली साहेबांनी आणि निविदा प्रसिद्ध करायची संधी तुम्ही दिली दुसऱ्याला. निविदा प्रसिद्ध झाली आणि निविदा प्रसिद्ध होऊन आज जी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, या परिस्थितीमध्ये त्या कालावधीमध्ये काम होऊ शकले नाही.
आणि म्हणून आज हे सगळे प्रश्न प्रलंबित. आणि म्हणून खरं तर मागच्या नगरपंचायतीला तुम्हाला माहित असेल की कधी मी कोणत्याही वाडी वस्तीवर मिटिंग घ्यायला आलो नाही, पण आज मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे की जी चूक आपल्याकडून मागच्या काही कालावधीमध्ये झाली ती चूक आता आपल्याकडून होता कामा नये. कारण की आज राहत्याला पूर्णपणे सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची सुवर्ण संधी आलेली आहे आणि ही सुवर्ण संधी तुमच्या माध्यमातूनच आम्हाला मिळू शकते. आज तुमच्या आशीर्वादाने आठव्यांदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपण आपल्या मतातून आमदार केल्याबद्दल आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज तुम्ही मतदान टाकलं, तुमच्या मतामधली ताकद पहा किती आहे. तुम्ही हा त्या कालावधीमध्ये विचार केला नाही, आपल्या नाराजा बाजूला ठेवल्या. राहत्या शहराने एकमुखाने निर्णय घेतला की यावेळेस आम्ही चुका करणार नाही. आपण सगळ्यांनी साहेबांना साडेतीन हजाराचं मताधिक्य दिलं. या साडेतीन हजाराचा मताधिक्याचा परिणाम काय झाला? सरकार आलं, साहेब मंत्री झाले. आपण पहिलं काम केलं गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणाचं, जो शेतकऱ्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता. दीडशे कोटी रुपये देऊन नुसते दिले नाही, घोषणा केली नाही, पण कालव्याचं रुंदीकरणाचं काम सुरू झालं. लोक म्हणते आम्हाला नुसतं कालवा नको, आमच्या चाऱ्यांची पण बिकट परिस्थिती आहे. लगेच मिटिंग घेतली आणि दीडशे कोटी रुपये मागच्या आठवड्यामध्ये आपण भूमिपूजन घेतलं. आता दीडशे कोटी रुपयामध्ये राहत्या परिसरातल्या सगळ्या चाऱ्या या अतिशय दुरुस्त होऊन प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पाणी पोहोचलं जाईल. तुम्ही मतदान टाकलं, आपण मंत्री झालो, त्याचा फायदा काय झाला? हायमासचा पूर्णपणे धिंगाणा होऊन गेला. सहाशे हायमासच्या राहत्या शहरामध्ये लागलेत. लोकांनी त्यांच्या घरावर नेले, वस्तीवर नेले, काही लोकांनी गोठ्यात लावून टाकले, पण आपण काही म्हणलो नाही. तरी सुद्धा लोक मागायला आले, म्हणे दादा मला मिळालं नाही. तर तो म्हटला दादा याला दिलं होतं पण त्यांनी घराच्या इकडे लावला. तो म्हटला दादा तिकडे नाही, इकडून बिबट्या आला तर मी काय करायचं? म्हणजे तिकडे पण लावून तू. शेवटी या पदाचा उपयोग कोणासाठी आहे? हे मंत्रीपद, हे आमदारकी आहे, नगराध्यक्षपद, हे आम्हाला याचा काही स्वारस्य नाही. हे पद यासाठी पाहिजे की आपण तुमचे प्रश्न सोडू शकतो. आज तुम्ही विश्वास दाखवला म्हणून पाणी देण्याचा अधिकार आम्हाला मिळाला. आज तुम्ही विश्वास दाखवला म्हणून आपण प्रत्येक गावा आणि प्रत्येक कानेकोपऱ्यामध्ये प्रत्येक वस्तीवर आपण सोलर हायमास दिले. आणि त्यासाठी भांडू नका. काही लोक म्हटले दादा पुढाऱ्यांनी त्यांच्या घरापुढेच नेले. पुढाऱ्यांनी कुठे नेलं तो महत्वाचा विषय नाही, तुला पाहिजे घेऊन टाक, जे मागेल ते मिळेल. ही सत्तेचा वापर आज आपल्याला जनतेच्या कल्याणासाठी करायचा. आजही प्रश्न अनुत्तरित आहे. राहत्याला चोवीस तास स्वच्छ प्यायला आपल्याला पाणी उपलब्ध करून द्यायचंय. त्यासाठी आपण साठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केलेली आहे. ती मंजूरही होईल, पण कृपया करून मंजूर झाल्यावर त्याची निविदा काढायची संधी आम्हाला द्या. हे महत्वाचं आहे. योजना आणतो आम्ही, लढाई करतो आम्ही, प्रस्ताव करतो आम्ही आणि निविदा करून त्याची मलाई तिसरा खातो. हा धंदा आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.